दिल्ली विधानसभेचं आजपासून अधिवेशन सुरू होणार. नवनिर्वाचित 70 आमदार शपथ घेणार. त्यासोबतच विधानसभा अध्यक्षांची निवडणूकही आज होणार. विजेंद्र गुप्ता हे विधानसभा अध्यक्ष होण्याची शक्यता. एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात आज गणेश नाईकांचा जनता दरबार. सकाळी 11 वाजता ठाण्याच्या महाजनवाडी सभागृहात जनता दरबाराचं आयोजन. बॅनरच्या माध्यमातून भाजपचं जोरदार शक्तीप्रदर्शन. नीलम गोऱ्हे विरोधात ठाकरे यांची शिवसेना आक्रमक. आज पुण्यातील महिला पदाधिकाऱ्यांची मातोश्रीवर तातडीची बैठक. रश्मी ठाकरे यांच्या उपस्थितीत ही बैठक. मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमात नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यानंतर वाद. संजय राऊतांनी संयोजक संजय नहार यांना फोन करून नाराजी केली व्यक्त. संजय राऊतांचं अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांना पत्र. राजकीय परिसंवादात राजकीय आरोप केले, त्याची जबाबदारी साहित्य महामंडळात घेणार का? महामंडळ अध्यक्षांना भेटी दिल्या हे खोटं, संजय राऊतांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला संमेलन अध्यक्षा उषा तांबे यांचं उत्तर. ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असे घडलो आम्ही. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा सनसनाटी आरोप. ठाकरे यांच्या शिवसेना नेत्यांनाच आम्ही नको झालो होतो, गोऱ्हेंचं मुलाखतीमध्ये वक्तव्य. नीलम गोऱ्हेंनी दिलेल्या मर्सिडीज दाखवाव्यात, उद्धव ठाकरे यांचं आव्हान. तर गद्दार सेनेत गेलेल्या लोकांवर आपण बोलत नाही, ठाकरे यांची प्रतिक्रिया. नीलम गोऱ्हे यांना ठाकरेंनी 4 पदं दिली तर त्यांनी आता 8 मर्सिडीज दाखवाव्या, संजय राऊतांचा गोऱ्हेंना आवाहन. मुंबईतही नीलम गोऱ्हे विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक. माजी महापौर किशोरी पेडणेकरांच्या नेतृत्वात महिला कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत निषेध नोंदवला.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.